नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की भाषणाची तयारी कशी करावी. कोणतंही भाषण असू द्या, त्याची नेमकी तयारी कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग बघूयात की भाषणाची तयारी कशी करावी. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे ते म्हणजे विषय समजून घ्या. नेमकं आपल्याला भाषण कशाचं करायचं आहे, शिवजयंतीचं करायचं आहे किंवा कुठल्या एखाद्या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं करायचं आहे, आभार प्रदर्शनचं करायचं आहे, निरोप समारंभाचं करायचं आहे, का कुठला एखादा विषय दिलेला आहे त्या विषयावर तुम्हाला भाषण करायचं आहे, का कुठला एखादा दिवस आहे जे दिवस आपण साजरा करत आहोत त्या दिवसाच्या निमित्तानं आपल्याला भाषण करायचं आहे. तर पहिले आपल्याला काय विषय समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला कोणत्या विषयावर भाषण करायचं आहे पहिल्यांदा काय करा, विषय समजून घ्या. त्याच्यानंतर जे आहे माहिती गोळा करा. आता समजा तुम्हाला शिवजयंतीच्या निमित्तानं भाषण करायचं आहे फॉर एक्झाम्पल, तर मग तुम्ही शिवजयंतीच्या निमित्तानं थोडीशी माहिती गोळा करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, बालपण कसं झालं, त्यांनी कुठले कार्य केले, त्यांचा मृत्यू कधी झाला, किंवा शिवचरित्रामधील काही प्रसंग असतील, जे प्रसंग एखादा प्रेरणादायी प्रसंग असेल जे आपण आपल्या भाषणामध्ये वापरू शकतो, त्याच्या रिलेटेड काय करायचं, माहिती गोळा करायची, लिहून काढायची किंवा लक्षात ठेवायची. त्याच्यानंतरच आहे की रचना करा. आता रचना करा म्हणजे नेमकं काय, सुरुवात काय करायची, सुरुवात ठरवा. त्याच्यानंतर त्याच्या मध्य भागामध्ये तुम्ही काय घेणार आहात ते मध्य ठरवा. त्याच्यानंतर त्याचा शेवट कशा पद्धतीनं करणार आहे ते शेवट ठरवा. कुठली चारोळी घेणार आहेत, कुठली शेरोशायरी करणार आहेत. म्हणजे काय रचना करा म्हणजे नेमकं काय, हे सुरुवात, मध्य, शेवट, कुठं कोणता मुद्दा घ्यायचा आहे, कुठं कुठला प्रसंग घ्यायचा आहे, कुठं कोणती शेरोशायरी घ्यायची, कुठं कोणती चारोळी घ्यायची, हे काय करा ठरवा. त्याच्यानंतर रचना झाल्याच्या नंतर काय सराव करा. आता तुम्ही काय केलं, विषय समजून घेतला, माहिती गोळा केली, रचना केली, मग याचा सराव करा. सुरुवात म्हणा, त्याच्यानंतर मध्यभागामधल्या मुद्द्यांचा काय करा सराव, सातत्यानं सराव करणं. सादरीकरण आपण घरी आरशासमोर उभं टाकून करू शकतो किंवा आपण कुणाला म्हणून दाखवू शकतो आपलं भाषण, आपल्या काही चुका होत आहेत ते आपल्याला कळेल, किंवा आपण आपला स्वतःचा व्हिडिओ तयार करू शकतो आणि ते व्हिडिओ बघू शकतो की नेमका आपल्या चुका कुठं होत आहेत हे आपल्या लक्षात येते. त्याच्यानंतरच आहे भाषा सोपी ठेवा. जेव्हा आपण सुरुवातीला नवीन नवीन भाषण करत असतो, आपल्याला जास्त या क्षेत्रामधला अनुभव नसते, त्यावेळेला गरजेचं काय असते की भाषा सोपी ठेवायची. जर आपण आपल्या भाषणामध्ये खूप अवघड शब्द घेतले, खूप कुठलं तरी भाषण एखाद्या व्यक्तीचं घेतलं तर काय होतं, पाठ करण्यासाठी अवघड जाते, लक्षात ठेवण्यासाठी अवघड जाते. परंतु जर आपण तर कुणाचं तरी भाषण ऐकलं, ते आपल्या भाषेमध्ये समजून घेतलं आणि आपल्या शब्दांमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला, एखादा मुद्दा काढला, तर ते काय करा, आपल्या शब्दामध्ये सादरीकरण करा, आपल्या शब्दामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करा, ज्याच्यामुळे काय होईल, लक्षात एकता आपल्या राहील आणि त्याच्यामुळे आणखीन महत्त्वाचं म्हणजे ते आपल्याला सोपं जाईल भाषणाचं पाठांतर करण्यासाठी. त्याच्यानंतर देहबोलीचा सराव करा. आताच मी सांगितलं की तुम्हाला आपण आरशासमोर उभं टाकून सुद्धा काय करू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. कारण भाषण म्हणजे नुसतं मुद्दे काढले, त्याला पाठांतर केलं, समोर जाऊन असं उभं टाकून कसं तरी सादरीकरण केलं, असं भाषण नसते. तर आपली देहबोली चांगली असली पाहिजे, आपली हातवारी व्यवस्थित असली पाहिजे, आपला आय कॉन्टॅक्ट श्रोत्यांकडे असला पाहिजे, त्याचबरोबर आपली उभं टाकण्याची पद्धत व्यवस्थित असली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळं सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं, आपली देहबोली बघायची की आपली जी बॉडी लँग्वेज आहे ती आपली व्यवस्थित आहे का. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितला असेल, व्यवस्थित समजून घेण्याचा जर प्रयत्न केला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल की कुठला पण विषय असू द्या, तुम्ही जर त्याचा विषय पहिल्यांदा समजून घेतला, त्याची माहिती गोळा केली, त्याची रचना केली, त्याच्यानंतर त्याचा सराव केला, भाषा जर सोपी ठेवली तर तुम्ही कोणत्याही कोणत्याही कार्यक्रमाचं भाषण सहज पद्धतीनं करू शकता. आणि तुम्हाला जर या व्हिडिओच्या माध्यमातून आणखीन लक्षात आलं नसेल की नेमकं कुठल्याही कार्यक्रमाचं भाषण कसं करायचं आणि तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाचं भाषण करायला शिकायचं असेल तर या चॅनलला जर तुम्ही आणखीनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाचं भाषण शिकायचं असेल तर आमच्या शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीचं प्रशिक्षण असतं, एका महिन्याची बॅच आता चालू होणार आहे काही दिवसाच्या नंतर. तुम्हाला जर त्याच्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, तुम्हाला अधिक माहिती मिळेल. आणि विशेष एक गोष्ट सांगतो, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. तर या व्हिडिओमध्ये माझ्याकडे एवढंच आहे. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील ते व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.